गेल्या अनेक वर्षांपासून कोपरगाव शहराच्या राजकारणात सामाजिक कार्यात आणि लोकसेवेत सातत्याने कार्यरत असलेले नाव म्हणजे राजेंद्र दत्तात्रेय सोनवणे उर्फ आर डी सोनवणे जनतेच्या मनाशी नातं जोडणारा समाजितासाठी अहरात्र जटणारा आणि विकास हीच दिशा मानणारा असा हा कार्यकर्ता आज कोपरगावच्या प्रत्येक नागरिकाच्या विश्वासाचा केंद्रबिंदू ठरला आहे कोपरगाव शहराच्या विकासात्मक वाटचालीमध्ये त्यांचा कोले साहेब व दादा कोले यांच्या मार्गदर्शनाखाली मोलाचा वाटा आहे नागरिकांच्या अडचणींचं तत्काळ निराकरण प्रामाणिक प्रशासन आणि पारदर्शक कामकाज हीच त्यांची ओळख आहे सोनवणे हे खेळाडू वृत्तीचे शांत स्वभावाचे संयमी पण ठाम निर्णय घेणारे नेतृत्व म्हणून ओळखले जातात शालेय जीवनात असताना त्यांनी व्हॉलीबॉल या खेळात कोपरगाव शहराचं नाव महाराष्ट्रभर गाजवलं आणि पुणे विद्यापीठाकडून सलग तीनदा मानाचं विजेतेपद मिळवलं त्यांचे वडील कैलासवासी डी के अण्णा सोनवणे हे देखील खेळाडू वृत्तीचे आणि कोलेसाहेबांचे अतिशय विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जात होते गोरगरीब जनतेसाठी त्यांनी सलग पंचवीस वर्ष दीपावली निमित्त सहकार महर्षी शंकरराव कोले साहेबांच्या नेतृत्वाखाली इंदिरा मिठाई फराळ हे दुकान ना नफा ना तोटा या तत्वावर चालवलं ज्यात कुठलाही नफा नाही पण कोल्हा परिवाराचं नाव हे संपूर्ण तालुक्यात या सणानिमित्त ठिकाणी के अण्णांचं नाव सन्मानाने घेतात त्यांच्यानंतर त्यांनी तीन पिढ्यांचा वारसा जपला असून आजही त्यांचे नातू विक्रांत सोनवणे आणि सिद्धांत राजेंद्र सोनवणे हे विवेक भैया कोले यांच्या सोबत खांद्याला खांदा लावून कार्यरत आहेत कोले परिवाराचा कायम या परिवारावर मोठा आधार आणि आशीर्वाद राहिलेला आहे आर डी सोनवणे यांच्या सुविद्य पत्नी सौ सो विद्याताई सोनवणे यांनीही नगरसेवक पदाच्या कार्यकाळात आमदार सौ स्नेहलताताई कोले यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विकास कामे राबवली जी शहरात आजही चर्चेत आहेत विद्याताई स्वतःही कोलेताईंच्या सोबत सतत कार्यरत राहून समाजकार्यात सक्रिय भूमिका बजावत आहेत सहकार महर्षी कैलासवाशी शंकररावजी कोले यांच्यापासून सुरू झालेलं नातं आजही स्नेह निष्ठा आणि विश्वासाने टिकून आहे बिपिन दादा कोले असो स्नेहलताई कोले असोत विवेक भैया कोले असोत या सर्व कोले परिवाराशी राजेंद्र दत्तात्रय सोनवणे यांचे अतूट संबंध आहेत कोले परिवाराच्या शहरातील राजकारणात समाजकार्यात आणि सहकार चळवळीत एक विश्वासू समर्पित कार्यकर्ता म्हणून ते ओळखले जातात दोन हजार अकराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेचे रवींद्र पाठक अशोक लकारे यांसारखे दिग्गज कोले परिवारात सामील करून पक्षाची ताकद वाढविण्यात राजेंद्र दत्तात्रय सोनवणे यांनी महत्वपूर्ण भूमिका बजावली गटनेते पदाची जबाबदारी सोनवणे यांनी अतिशय तारेवरची कसरत करत सभागृहाचे कामकाज सुरळीत पार पाडले आणि पक्षाची एकजूट कायम राखली त्यानंतर अडीच वर्षांची मुदत संपल्यानंतर कोलेसाहेब साहेब आणि दादांच्या विचाराने आणि मार्गदर्शनाने सौ ऐश्वर्याताई सातबादी सातबाई या नगराध्यक्ष झाल्या आजपर्यंत सातबाई गट हा कोले परिवाराचा दृढ सहकारी गट म्हणून दादा आणि भैयांच्या खांद्याला खांदा लावून कार्यरत आहे या संपूर्ण प्रवासात राजेंद्र सोनवणे यांनी संतुलन संघटन आणि पक्षवाढीच्या दृष्टीने उल्लेखनीय भूमिका बजावली कोपरगाव शहरात पक्ष बळकट करण्यासाठी आणि कोले परिवाराचा गट अधिक मजबूत करण्यासाठी त्यांचं योगदान मोठं आहे हे म्हणायला वावग ठरणार नाही दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीत स्नेहलता ताई कोले यांच्या प्रचारादरम्यान राजेंद्र सोनवणे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली याशिवाय सोनवणे यांचं संघटन कौशल्य शहरभर प्रसिद्ध आहे गणेशोत्सव सामाजिक उपक्रम आणि कोणताही सार्वजनिक प्रसंग असो विविध संघटना मंडळ आणि तरुण कार्यकर्त्यांना कोले परिवाराशी जोडून ठेवण्याचं कार्य त्यांनी सातत्याने केलं आहे आजही तरुणांपासून ते ज्येष्ठापर्यंत सर्वाधिक संघटन कौशल्य आणि संपर्क जाळं त्यांच्याकडे आहे ते म्हणजे राजेंद्र दत्तात्रेय सोनवणी